मी कांचन दत्तराज वटकर मी नगरसेवक म्हणून उभे आहे पाच क्रमांक नंबर पाच मध्ये उभे आहे तर सर्वांनी मला मी माझी ही नम्र विनंती आहे की सर्वांनी मला मत द्यावं ही माझी नम्र विनंती नमस्कार मी दत्तराज नांदे होटकर दोन हजार एक मध्ये मी फलटण नगर परिषद मध्ये नगरसेवक म्हणून नगरसेवक नगरपालिकेत मी निवडून गेलो होतो मी नगरपालिकेत असताना ढोर समाजाला समाज मंदिर समाज तयार करून दिलेलं आहे गटराची सुविधा व्यवस्थित पद्धतीने केलेलं आहे शौचालय बांधून दिलेलं आहे घ दारोदारी घराच्या समोर फरशा दगडी फरशी शहाबाी फरशी असे टाकून दिलेली आहे काका आपण माझे नगरसेवक आहात आणि लोकनेते कैलासवाशी इंदुरावजी नाईक निंबाळकर भाऊ यांचे अगदी जवळचे सहकारी म्हणून आपण मल्टन आणि पलटण परिसरामध्ये प्रसिद्ध आहात माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना पाणीदार खासदार म्हणलं जातं किंवा विकास पुरुष म्हणलं जातं साधारणपणे मल्टनमध्ये आता इथून पुढं अपेक्षित काय विकासकामे होतील याचा काही आपण आराखडा तयार केला आहात का विकास काम तारांगण ट्रेक मल्टनमध्ये होणार आहे किरणांग पण होणार आहे कॉन्क्रीटचे रस्ते बऱ्याच म्हणजे झालेले आहेत आणि गल्लो गल्ली कॉन्क्रीट त्यांनी गल्ली बोळात कॉन्क्रीटचं काम त्यांनी चालू केलेलं आहे आता सध्या पण आपण सांगितलं पाल की पालखी मार्गाचा याबाबत आपण काय सांगाल पालखी मार्गाचा सिमेंट रस्ता एक नंबर दर्जेदार रस्ता बनवलेला आहे व्यवस्थित पद्धतीने आहे ते चांगला रस्ता त्यांनी बनवलेला आहे मलठणमध्ये विरोधक नेहमी म्हणतात की मल्टनचा विकास पहा आणि फलटणचा विकास पहा याबाबत आपण विरोधकांना काय उत्तर द्याल मल्टनचा विकास आणि फलटणचा विकास सेम आहे तसं काय त्याचा त्यांनी कधीही दुजो केलेला नाही विरोधकच आपलं काय तर वावड्या उठवून आणि काय तर करून ही करतात हे सगळे त्यांचा तसला कसला दुजो भाव नाही फलटण आणि मल्टन असला कसलाही दुजो भाव नाही तसं काय नाही नाएद तसं काय नगराध्यक्षपदाचे पदाचे उमेदवार शमशेरदादा हे प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक जाती धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरी असतात यांच्याबद्दल आपण काय एखादं जुनी कहाणी किंवा एखादी गोष्ट सांगाल का शमशेरदादा हे नेहमी जन समाजले लोक हे येते म्हणजे कधी आहे त्यांनी इतकं म्हणजे गर्विष्ठपणाने कधी वागत नाही ते कुठं पण लग्नात जाऊ द्या कधी जाऊ द्या कशी पंगत असेल त्या पद्धतीने ते बसणार जेवायला बसणार कुठं देवळात गेले कुठे काय गेलं तर खाली काय हातराई टाकले जेवायला कशाला काय टाकलं तसलं काही बघत नाहीत काय नाही जेवायला बसतात सगळ्या गरिबात लोक मनमिळापणानं वागतात विकतात सगळं व्यवस्थित पद्धतीनं आहे त्यांचं काम आपण मग अशी सांगितलं की एका विशिष्ट समाजासाठी एक समाज मंदिर बांधलं किंवा रस्ते केले किंवा अंतर्गत रस्त्याला फरशी टाकली दगडी फरशी टाकली आता जमाना बदललाय तर आता आपला मलटण भाग हा सर्व जाती धर्मातील लोक इथं राहतात तर अंतर्गत विरोधकांचं म्हणणं आहे की गटारं उघडे किंवा रस्ते व्यवस्थित नाहीत तर असं काही विजन आहे का की आता काकूंच्या माध्यमातून येणाऱ्या का कालावधीमध्ये आपण मलटणचा अजून विकास जास्त पटीने कराल विरोधकाला बोलायला तोंडच नाही ना तीस वर्षी त्यांनी काय केलं काम त्यांनी कायच केलं नाही त्यांनी वाऱ्या तीस वर्ष त्यांनी सोडलं सगळं कायच केलं नाही हे सगळं झालं ते रणजितदाच्या माध्यमातून झालं झालेलं आहे आणि इथून पुढे रणजी दादाच्या माध्यमातून कटर मा आतले अंतर्गत जे शहाबाी पर्शी किंवा ते कॉन्क्रीट माना घरोघरी ती सगळं टाकणार आहेत प्रचंड तुमचं निधी इथं उपलब्ध पण त्यांनी करून दिलेलं आहे पण आचारसंहिता लागल्यामुळे का आता सगळी कामं चालू होतील आता त्यांची आपण सांगितलं की माझे खासदार पाणीदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून मल्टनचा विकास मोठ्या प्रमाणात होत आहे याचबरोबर नायकमोवाडी एम आय डी सीमध्ये मल्टन आणि मल्टन परिसरातील मुलांना मिळणाऱ्या नोकऱ्या ह्या किती असतील असा तुमचा अंदाज आहे मलटणन फलटण मलटण फलटणमध्ये सगळ्या बऱ्याचशा लोकांना तिथं एका नोकऱ्या मिळतील आणि फलटण तालुक्यातल्या लोकांना देखील तिथं नोकऱ्या भेटतील असं कुठं ते दौजबाव करणार नाही की फक्त मलटणन फलटणन फलटण तालुक्यामध्ये ते सगळ्यांना नोकरी देतील ते आपण मतदारांना काय आवाहन करताना मतदारांना एकच आव्हान करेल की त्यांनी एका नाही रणजित दादा पाच वर्ष विश्वास ठेवावा दादा एक पाच वर्ष उस्वास ठेवावा त्यांच्या हातात त्यांनी सत्ता द्यावी पाच वर्ष बघावं हे काम कसे करतात कसे नाही त्यांच्यानंतर पाच वर्षानंतर त्यांनी त्याचा निर्णय त्यांनी घ्यावा येते आपण माजी खासदार रंजीसिंह नाईक निंबाळकर किंवा स्वर्गीय माजी खासदार हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्याबद्दल एखादं एका, एका विशिष्ट असं वेगळेपण काय सांगाल आमची इथे कापशी बिल्डिंग आहे तिथे मशीद आहे तिथं लोकनेते हिंदूराव नाईक निंबाळकर यांचं नाव दिलेलं आहे अख्ख्या महाराष्ट्रात तुम्हाला असं कुठेही नाव त्यांचं दिसणार नाही हिंदू आणि मुस्लिम यांचा कधीही दुरावा होत नाही आमचा नेता पहिल्यापासून सर्व समाजाला संघ घेऊन वागणारा नेता आहे दादा आहे लोकनेते हिंदूराव नि नायक निंबाळकर पण होते दादा पण तसेच आहेत मी आव्हान करतो की प्रभाग क्रमांक पाचमधून मध्ये कांचन दत्तराज होटकर तसेच प्रभा क्रमांक पाचमध्ये रोहित राजेंद्र नागटिळे नगराध्यक्षपदासाठी शमशेरदादा नाईक निंबाळकर हे उभे असून त्यांना प्रचंड मताने विजय करा ही आपल्याकडे नम्र विनंती करतो